shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अग्निशमन विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र नसणे, बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसार परवाना नूतनीकरण न करणे, दर्शनी भागात दर सूची लावलेले नसणे, मंजूर खाटा व प्रत्यक्ष खाटा यात तफावत असणे, बायोमेडिकल वेस्टची व्यवस्था नसणे अशा त्रुटी आढळलेल्या व दोषी असलेल्या अहिल्यानगर शहरातील 32 रुग्णालयांना नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शहर व परिसरातील मंगल कार्यालयांमध्ये लग्न समारंभानिमित्ताने होणाऱ्या डीजेचा दणदणाट रोखण्यासाठी शहर पोलिसांनी कठोर पाऊल उचलली आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सकाळी 6 ते रात्री 10 या वेळेत मर्यादित आवाजात डीजे लावला पाहिजे व रात्री 10 नंतर डीजेला बंदी घालण्यात आली आहे. जर रात्री 10 नंतर डीजे लावल्यास संबंधित डीजे चालक मालक, मंगल कार्यालयाचे चालक मालक यांच्यासह वधूवर व त्यांच्या मातापित्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशारा शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी दिला आहे. उघड्यावर थुंकणे, कचरा टाकणे, कचरा जाळणे, रस्त्यावर मैल मिश्रित पाणी सोडणे आदी कृत्य केले तर महानगरपालिकेकडून दंड करण्याची तरतूद आहे. नगर शहर मात्र सर्रासपणे उघड्यावर कचरा फेकला जातो, थुंकले जाते. महानगरपालिकेकडून मात्र अपवाद वगळता अशा कृत्यांना दंड आकारला जात नाही. ही जबाबदारी घनकचरा विभागाची आहे. मात्र या विभागातील स्वच्छता निरीक्षक काय करतात असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. गेल्या वर्षभरात स्वच्छतेच्या नियमांचा भंग केला म्हणून शहरात किती जणांवर कारवाई केली याबाबत मनपाच्या घनकचरा विभागाकडे विचारणा केली असता त्यांच्याकडे आकडेवारी उपलब्ध नसल्याचं सांगण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयात किमोथेरपी सेंटर साकारण्यात आले आहे. त्यासाठी रुग्णालयात स्वतंत्र कक्षही साकारला आहे. किमोथेरपी सेंटर रविवारपासून रुग्णसेवेत दाखल झाले आहे. यामुळे कर्करोगग्रस्त रुग्णांचा किमोथेरपीचा खर्च वाचणार असून जिल्हा रुग्णालयात मोफत उपचार दिले जाणार आहेत. 15 दिवसांपूर्वी राज्य सरकारने जिल्हा रुग्णालयाकडे किमोथेरपी सेंटर सुरू करण्यासाठी जागा उपलब्ध आहे का याची विचारणा केली होती. जिल्हा रुग्णालयाने जागा उपलब्ध असल्याचे कळविल्यानंतर राज्य सरकारने किमोथेरपी सेंटर सुरू करायला मंजुरी दिली आहे. बायोमेडिकल वेस्टचा कचरा उघड्यावर टाकल्याने सावेडीच्या पाईपलाईन रस्त्यावरील श्रीराम चौकात असलेला रेडियंट लाईफ रुग्णालयास महापालिकेने 5000 रुपयांचा दंड केला आहे. मंगळवारी ही कारवाई करण्यात आली आहे. रुग्णालयाने बायोमेडिकल वेस्ट रस्त्यावर फेकल्याने रुग्णालयांच्या या निष्काळजीपणाची बाब येथील महावीर पोखरणा यांनी महानगरपालिकेचे सावेडीचे स्वच्छता निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या निदर्शनास आणून दिले असता त्यांनी या रुग्णालयावर 5000 रुपयांचा दंडात्मक कारवाई केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.